नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. ठाण्याच्या जागेबाबतचा तिढा लवकरच सुटणार, शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले. कचरा न टाकण्याचे फलक लावून आवश्यकतेनुसार बीट मार्शल नेमावेत, आयुक्त सौरभ राव. आणि नालेसफाईच्या निविदांची मुदतवाढ, ठाण्यात स्वतंत्र कार्य आणण्याची तयारी सुरू. ठाण्याच्या जागेबाबत महायुतीपुढे कसलीही अडचण नाही, येत्या दोन दिवसात ठाण्याचा तिढा सुटेल असा विश्वास शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी ठाण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केला. तसंच आम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं असेल किंवा चारशे पार करायचं असेल आणि राज्यात पंचेचाळीस पार करायचं असेल तर सगळ्या गोष्टी एकमेकांना समजून घेऊन करायला पाहिजेत. तसंच जर चाललो जर पंचेचाळीस पार करायला काही अडचण नाही असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातील निवासस्थानी शिवसेनेच्या नेते मंडळींची चर्चा पार पडली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना गोगावले यांनी ठाण्याच्या ति-, ठाण्याचा तिढा सुटणार असा विश्वास व्यक्त केलाय. तसंच रत्नागिरीची जागा आम्ही सोडायला तयार नव्हतो, पण आम्ही ते सोडून आजपासून उमेदवारी अर्ज भरून त्यांच्या प्रचाराला पण लागलो असं गोगावले यांनी सांगितलं. ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं सर्वंकष स्वच्छता अभियान शनिवारी पालिकेच्या वर्तकनगर प्रभाग समिती कार्यक्षेत्रात राबवण्यात आलं. या ठिकाणी असलेल्या तानसा पाईपलाईनच्या दोन्ही बाजूला जाळ्या बसवाव्यात, तसंच कचरा न टाकण्याचे फलक लावावेत, परिसरात मार्शलची नेमणूक करावी, तसंच शहरात रस्त्याच्या कडेला पडलेला राडारोडा उचलण्याचे निर्देश आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. सर्वंकष स्वच्छता मोहिमेत सफाई कर्मचाऱ्यांसमवेत आयुक्त राव, अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त जीजी गोदेपुरे, तुषार पवार, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, सहाय्यक आयुक्त रंजू पवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि शिवशांती प्रतिष्ठानचे स्वयंसेवक उपस्थित होते. तानसा पाईपलाईन परिसर, उपवन तलाव परिसरात कचरा न टाकण्याबाबत जनजागृती करणारे फलक लावावेत, तसंच सुरक्षा रक्षक नेमावेत. तसंच ज्या ठिकाणी कचरा कुंड्या ठेवण्यात आल्या आहेत त्या कचरा कुंड्यांमधील कचरा दिवसातून दोन वेळा उचलला जाईल या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचनाही आयुक्तांनी यावेळी दिल्या. तसंच शहरात ज्या ज्या रस्त्यांच्या बाजूला पडलेले डेब्रिज उचलण्याचे निर्देशही त्यांनी यावेळी दिले. यावेळेला उपवन तलाव परिसरातील सार्वजनिक शौचालयांची पाहणी करून तेथील सफाईबाबत आयुक्तांनी समाधान व्यक्त केलं. पावसाळ्याच्या काळात नाले, गटारं तुंबून पाणी साचून जनजीवन विस्कळीत होऊ नये यासाठी दरवर्षी कोट्यावधींचा निधी खर्च करून नालेसफाई करण्यात येते. त्यातच यंदा वेळेत नालेसफाई पूर्ण व्हावी यासाठी पालिका प्रशासनानं मार्च महिन्याच्या अखेरीस निविदा प्रक्रिया राबवण्यास सुरुवात केली. मात्र एप्रिल महिन्याचा तिसरा आठवडा संपत आला तरी निविदेला कंत्राटदारांकडून प्रतिसाद मिळत नसल्याचं दिसून येत आहे. पाच ते सहा वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार पुढे येत नसल्यानं पालिकेनं आता नालेसफाईची कामं स्वतःच्या यंत्रणेमार्फत करण्याची तयारी सुरू केल्याची माहिती पालिकेनं दिली.
ठाणे महापालिका क्षेत्रातील नऊ प्रभागांमध्ये एकशे एकोणीस किलोमीटर लांबीचे एकूण तीनशे सहा नाले आहेत. पावसाळ्यापूर्वी या नाल्यांची सफाई ठाणे महापालिका कोट्यवधी रुपये खर्च करून कंत्राटदारामार्फत करते. नालेसफाई प्रभावी व्हावी यासाठी प्रत्येक प्रभाग समितीसाठी स्वतंत्र निविदा प्रक्रिया राबवली जाते. यंदा यामध्ये जी एस टीचा भार कमी केल्याचं दाखवून नालेसफाईचा निधी सात कोटींवर आणला गेलाय. त्यात वेळेत नालेसफाई व्हावी यासाठी यंदाच्या वर्षी महिनाभर आधीच निविदा प्रक्रिया राबवली गेली. त्यानुसार पालिकेकडून निविदा प्रक्रिया देखील राबवली होती. क्षेत्रातील वे वागळे इस्टेट आणि लोकमान्य नगर परिसर वगळता इतर भागातील नालेसफाईच्या निविदांकडे कंत्राटदारांनी पाठ फिरवल्याचं समोर आलंय. तसंच पाच ते सहा वेळा मुदतवाढ देऊनही कंत्राटदार मिळत नसल्यानं एप्रिलचा मुहूर्त हुकल्याचं समोर आलं. त्यानंतर पालिकेनं आता निविदेतील काही अटी आणि शर्थींमध्ये काही बदल करून निविदांना अठरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली आहे. सातत्यानं निविदा काढूनही कंत्राटदार त्याकडे पाठ फिरवत असल्यानं पालिकेपुढे मोठा पेच निर्माण झाला असून त्यामुळे शहरातील नालेसफाईची कामं लांबणीवर पडण्याची भीती व्यक्त होतीये. याच पार्श्वभूमीवर बावीस एप्रिलपर्यंत निविदांना प्रतिसाद मिळाला नाही तर स्वतःच्या यंत्रणेमार्फत नालेसफाईची कामं करण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतला असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यात अंमली पदार्थांची साठवणूक, विक्री, निर्मिती होणार नाही यासाठी सर्व यंत्रणांनी दक्षता घ्यावी. त्या अनुषंगानं जिल्ह्यातील रासायनिक कंपन्या, गोदामं, फार्म हाऊस इत्यादींची प्रभावीपणे तपासणी करावी असे निर्देश जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी दिलेत. जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी समन्वय समिती आणि जिल्हास्तरीय अंमली पदार्थ विरोधी कार्यकारी समितीची बैठक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ठाणे जिल्ह्यात इतर राज्यातून अथवा परदेशातून कोणत्याही अंमली पदार्थांची तस्करी होऊ नये यासाठी सर्व यंत्रणांनी सतर्क राहावं. अशा घटनांच्या प्रतिबंधात्मक उपायांसाठी आराखडा तयार करावा. जिल्ह्यात कोरेक्स, बटण तसंच इतर अंमली पदार्थांची अवैध विक्री करणाऱ्या औषध दुकानांची तपासणी करून दोषींविरुद्ध कारवाई करावी. अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हे दाखल असलेल्यांविरुद्ध प्रतिबंधात्मक कारवाई करावी असे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत. यावेळेला तीनही पोलीस आयुक्तालयांच्या वतीनं सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकानं केलेल्या कारवाईची माहिती देण्यात आली. ठाणे पूर्व चेंदणी कोळीवाडा बंदरावरील भागात ठाणे महापालिकेनं परिसराचा कायापालट करण्याचा विडा उचलला असतानाच तेथील बहर आलेल्या झाडांवर पॅगोडा ॲट जातीच्या मुंग्यांनी चक्क घरटं बांधल्याचं आढळून आलंय. लाळ, माती आणि पानांच्या चुरा याच्या मदतीनं पॅगोडा आकाराचं घरटं या मुंग्यांनी तयार केलंय. ते एवढं मजबूत असतं की ऊन वारा पावसाचा या घरट्यावर कोणताही परिणाम होत नाही, अशी मौलिक माहिती ज्येष्ठ सूक्ष्मजीव अभ्यासक युवराज गुर्जर यांनी दिली.
ठाणे पूर्वची चौपाटी म्हणून चेंदणी कोळीवाडा बंदर ओळखलं जातं. पर्यावरणाचा समतोल राखला की आपसुकच त्या ठिकाणी निसर्गाचे अनोखे जग बघायला मिळतं. अशातच पालिकेनं या ठिकाणी स्मार्ट सिटी अंतर्गत उत्तम सोयीसुविधा निर्माण केल्या आहेत. शोभेची झाडं, फुलझाडं याबाबत मोठे वृक्ष विकसित केलेत. त्यामुळे सकाळच्या वेळेला अनेक पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, साप, मुंगूस, घोरपडी यांसारखे प्राणी नजरेच्या डप्प्यात येतात. अशातच एका झाडावर पॅगोडा अँट मुंग्यांचं झाडावरील घरटं लक्ष वेधतंय. या पॅगोडा अँट मुंग्यांचं विश्व वेगळं आहे. सर्वसाधारण मुंगी वारुळ, भिंत, लाकडाच्या पोकळीत आपलं जीवन व्यतीत करतात, परंतु पॅगोडा अँट या मुंग्यांची वसाहत झाडावरील घरट्यातच असते. घरट्याची रचना पॅगोडा पद्धतीची असते. घरट्यात असंख्य कप्पे असून हजारो मुंग्या गुण्यागोविंदानं राहतात. त्यांच्या घरट्यावर ऊन, पाऊस, थंडीचा कोणताही परिणाम होत नाही. आपल्याकडे दिसणाऱ्या मुंग्यांपेक्षा या मुंग्या थोड्या मोठ्या असतात. ही मुंगी चावली तर वेदना बराच वेळ राहते. जगभरात सर्वच देशात मुंग्यांचं अस्तित्व असून सुमारे बारा हजाराहून अधिक मुंग्यांच्या जाती आहेत. सर्वसाधारणपणे आपल्याकडे लाल आणि काळ्या रंगाच्या मुंग्या आढळतात. यातील लाल रंगाच्या मुंग्या अधिक आक्रमक असतात. जंगलात मुंग्यांच्या अनेक जाती बघायला मिळतात. काही वेळेला नकळतपणे वृक्षावर वेगळ्या प्रकारचं घरटं बांधणाऱ्या पॅगोडा अँट जातीच्या मुंग्या सर्वांचं लक्ष वेधतायत, असं युवराज गुर्जर यांनी सांगितलं. निवडणुकीच्या कामासाठी कर्तव्यावर असलेले ठाणे जिल्ह्यातील बत्तीस हजार अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी हे टपाली मतदानाद्वारे आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानाच्या दिवशी प्रत्यक्षात मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणं शक्य नसल्यानं निवडणुकीच्या कामावर असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली असून ठाणे जिल्ह्यातील ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अधिकारी आणि कर्मचारी टपालाच्या माध्यमातून आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये निवडणूक कर्तव्यार्थ नेमणूक झालेले अधिकारी आणि कर्मचारी यांची संख्या सुमारे बत्तीस हजार असून त्यामध्ये पोलिसांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर आहे. प्रक्रियेमध्ये सुलभता आणण्यासाठी जिल्हा निवडणूक कार्यालयानं अठरा एप्रिल रोजी वरील सर्व लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन टपाली मतपत्रिकेचं प्राप्त झालेला नमुना बारा आणि बारा डी एकमेकांना हस्तांतरित केले. सदर हस्तांतरानंतर ठाणे जिल्ह्याला नमुना बाराचे एकूण चार हजार तीनशे एक आणि नमुना एकशे एकवीसचे तीनशे दहा अर्ज प्राप्त झालेत. सदर कर्मचाऱ्यांना टपाली मतपत्रिकांचं हस्तांतरण करण्यात येणार आहे. तसंच अजूनही सर्व वरील मतदारसंघांकडे नमुना अर्ज बारा आणि बारा डी प्राप्त होणार असून त्याचंही हस्तांतरण ठाणे जिल्हाधिकारी स्तरावर होणार आहे. अद्याप बऱ्याच कर्मचाऱ्यांचं टपाली मतपत्रिकेचा अर्ज येणे बाकी आहे. तसंच ज्या कर्मचाऱ्यांना निवडणुकीचं काम त्यांच्या मतदारसंघामध्येच मिळणार आहे असे कर्मचारी इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेटचा वापर करून आपल्या पोलिंग बूथवर मतदानाचा हक्क बजावणार असल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहिली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. ठाण्याच्या जागेबाबतचा तिढा लवकरच सुटणार, शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले. कचरा न टाकण्याचे फलक लावून आवश्यकतेनुसार बीट मार्शल नेमावेत, आयुक्त सौरभ राव. आणि नालेसफाईच्या निविदांची मुदतवाढ, ठाण्यात स्वतंत्र कार्य आणण्याची तयारी सुरू. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळेस ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.